श्री गुरुदेव मंडळी, मी आर्या गुरव आपल्या सर्वांचे अंतकरणपूर्वक स्वागत करते. आपण पाहत आहोत वसुंधरा पायी दिंडी 2024, जी निघाली आहे स्वस्वरूप संप्रदायाच्या उपपीठ मराठवाडा म्हणजेच श्री क्षेत्र माऊली माहेर परभणी येथून दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी. आज दिनांक 1 ऑक्टोबर 2024 म्हणजेच या दिंडीचा तिसरा दिवस आणि आजच्या दिवसाचे हे दुसरे सत्र. चला तर मग आपण देखील या वसुंधरा पायी दिंडीत सहभागी होऊया. दुपारी महाप्रसादाचा आस्वाद सर्वच भाविकांनी घेतला व अल्पशा विश्रांतीनंतर परमपूज्य जगद्गुरुश्रींच्या सिद्ध पादुकांना आकर्षक अशा रथामध्ये पुन्हा विराजमान करण्यात आले आणि या वसुंधरा पायी दिंडीने पुन्हा नव्या जोमाने नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
निसर्गाचे आणि मानवाचे नातेच निराळे, म्हणजे जणू मानव निसर्गाचा खास मित्र आणि तसेच निसर्ग हा मानवाचा खास सोबतीच. पण आजकालची ही विचित्र परिस्थिती बघताना डोळ्यात आपसुकच पाणी दाटतं. दुष्काळ, अवेळी पाऊस, प्रदूषण ह्या आणि अशा कित्येक नैसर्गिक आपत्ती आपल्या वसुंधरेचे सौंदर्य बिघडवण्यामागची मूळ कारणे बनत आहेत. आपल्या मातृतुल्य वसुंधरेवरची संकट कोणामुळे निर्माण झाले? याला कोण कारणीभूत? आपणच ना. आपण मनुष्यच याला कारणीभूत आहोत. एकेकाळी निसर्गाचे खास मित्र असणारे आपण मानव आज याच नैसर्गिक साधन संपत्तीची अवहेलना करत आहोत.
जरी आपण मानवच या पर्यावरणाच्या, निसर्गाच्या ऱ्हासाला कारणीभूत असलो तरी ही निसर्गाची होणारी वाताहत देखील आपणच थांबवू शकतो. यासाठी जर आपण उपाययोजना केल्या तरच आपण या वसुंधरेचे रक्षण करण्यात आपला हातभार लावू शकतो. असा हा दिव्य मौल्यवान संदेश आपल्या या वसुंधरा पायी दिंडीमार्फत यात्रिकी जनलोकात पोहोचवण्याचे महत्कार्य करत आहेत.
तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
जर पर्यावरण वाचवायचं असेल तर सुरुवात ही आपल्यापासूनच केली पाहिजे, अशी आपल्या परमपूज्य स्वामीजींची शिकवण आपल्या आचरणात आणून यात्रिकी आपल्या थैलीमधून देखील एक नवीन सकारात्मक विचार लोकांच्यापर्यंत पोहोचवत आहेत. प्लास्टिक कधीही नष्ट होत नाही, म्हणूनच सर्व यात्रिकी तांबे किंवा स्टीलची बाटली वापरत आहेत. प्रत्येकजण आपापली ताट, वाटी, ग्लास असे दैनंदिन गरजेचे साहित्य आपल्या सोबत घेऊन जात आहेत. म्हणजेच काय, जर आपण सुरुवात केली तरच आपण लोकांना सांगू शकतो. म्हणूनच यात्रिकींनी असे पहिले पाऊल उचलले आहे. चला तर मग आपण देखील या पर्यावरण रक्षणाच्या मोहिमेत सहभागी होऊया. वसुंधरा म्हणजे आपली पृथ्वी, जी आपल्याला जीवन देणारी माता आहे. तिच्या कुशीत अन्न, पाणी, हवा आणि जीवसृष्टीचा अमूल्य ठेवा आहे. पृथ्वी आपल्याला निसर्गाचे वरदान देऊन जगण्यास आधार देते. पण आजच्या काळात मानवाच्या निसर्गावरील अतिक्रमणामुळे वसुंधरा संकटात आहे. वृक्षतोड, प्रदूषण आणि नैसर्गिक साधनसंपत्तीचा अविचाराने वापर यामुळे पृथ्वीची स्थिती गंभीर होत चालली आहे. तिच्या संवर्धनासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. वृक्षारोपण, जलसंवर्धन आणि पर्यावरणपूरक जीवनशैली ही वसुंधरेची संरक्षण करण्याची साधने आहेत. वसुंधरा म्हणजे आपली माता आहे आणि तिचे संरक्षण करणे आपले कर्तव्यच आहे. तिच्या आरोग्यावरच आपलं जीवन अवलंबून आहे. त्यामुळे वसुंधरेला सुरक्षित ठेवण्यासाठी प्रत्येकाने योगदान दिले पाहिजे. आणि असाच हा दिव्य संदेश हे यात्रिकी जनलोकात पोहोचवत आहे. जनजागृतीचे कार्य करत चाललेली ही वसुंधरा पायी दिंडी आता पोहोचलेली आहे शिंदेवाडी फाटा, शिंदेवाडी, माजलगाव या ठिकाणी. या ठिकाणी सर्वच यात्रिकी व तसेच इतर भाविकांसाठीही अल्पोपहाराची उत्तम सोय करण्यात आलेली आहे. व यासाठी ज्यांनी अन्नदान केले त्या अन्नदात्यांचे नाव आहे शीतल अतुल कुलकर्णी.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी.
आता ही वसुंधरा पायी दिंडी आपल्या नियोजित ठिकाणी म्हणजेच जिजाऊ लॉन्स तेलगाव या ठिकाणी पोहोचलेली आहे. अतिशय दिमाखदार पद्धतीने दिंडीचे स्वागत करण्यात आले. परमपूज्य जगद्गुरुश्रींच्या सिद्ध पादुकांच्या आगमनाने वातावरण अगदी भक्तिमय झाले आहे.
जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
यानंतर Jagadguru Narendracharyaji Maharaj संस्थानच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते परमपूज्य जगद्गुरुश्रींच्या सिद्ध पादुकांचे शास्त्रोक्त पद्धतीने षोडशोपचारे पूजन करण्यात आले. आज हे पूजन करण्याचे सौभाग्य लाभले श्री व सौ शिवाजीराव धोंडीराम नवले यांना.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणी जवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणी जवासी नाथ महंता तुझी योगी राया.
त्यानंतर सांजारती उत्साहात संपन्न झाली. रात्रीच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. महाप्रसादामध्ये गोड पदार्थाचा देखील समावेश करण्यात आला होता. आणि या दोन्हीचेही अन्नदाते आहेत श्री शिवाजीराव धोंडीराम नवले. खरंच कौतुकास्पद सेवा आजच्या अन्नदात्यांकडून घडली आहे. रात्री शेजारती करण्यात येईल. आज सर्व यात्रिकी येथेच विश्रांती घेतील. अशा प्रकारे अतिशय भक्तिमय वातावरणात सर्व भाविक या वसुंधरा पायी दिंडीमध्ये सहभागी झाले. चला तर मग आपणही विश्रांती घेऊया आणि पुन्हा उद्या सकाळी या वसुंधरा पायी दिंडीत सहभागी होऊया. श्री गुरुदेव.